वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. गेली 30 वर्षापासून समाजाची अविरत निस्वार्थ सेवा करणारे सिद्धेश्वर बापू शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. लहानपणापासूनच समाजाची आवड, गोरगरिबांना मदतीला धावून जाणे, उपेक्षित वंचित भटक्या जाती जमातीसाठी काम करण्याचा वसा त्यांनी अंगीकारला आहे. महाविद्यालयीन जीवनामध्ये कॉलेजचे प्रतिनिधित्व त्यांनी केलंय. कोणत्याही प्रकारचा राजकीय वारसा नसताना समाजकारणात, राजकारणात त्यांनी आपला ठसा उमटवलाय. धनगर समाजासाठी त्यांनी गेली 30 वर्ष सर्व पणाला लावून संपूर्ण भारतात समाजाचे संघटन उभे केले. त्यांना माजी आमदार अण्णा डांगे, कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, आमदार अनिल अण्णा गोटे, नामदार SP Singh Baghel, नामदार जगमोहन बघेल, लालजीभाई देसाई, प्रकाश अण्णा शेंडगे, नामदार सैतानसिंह पाल, महादेव जानकर, राम शिंदे, पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे यांचा सहवास लाभलाय. देशातील धनगर पशुपालकांची मोट या कालावधीत बांधली आहे. शासकीय निमशासकीय पदे त्यांनी उपभोगली आणि त्या माध्यमातून समाजहिताचं काम केलंय. आंतरपोटशाखीय विवाहाला प्रोत्साहन दिलं. नव्हते तर अनेक पोटशाखीय विवाह जमवून वधूवरांना पुण्यश्लोक आदर्श पुरस्काराने सन्मानित केलं. अनेक कार्यकर्त्यांना विविध पदे देऊन प्रक्रियेत आणलं. महाराष्ट्रासह राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, कर्नाटक, उत्तर प्रदेश, दिल्ली अशा अनेक राज्यातील समाजबांधवांचे मेळावे घेतले. बापूसाहेब शिंदे यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना 15 राज्यातील समाज बांधवांनी अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्षपद बहाल केले. विविध पुरस्काराने सन्मानित देखील केले. आज 13 एप्रिल त्यांचा वाढदिवस. त्यानिमित्ताने खबरदार पुढारी वृत्तवाहिनीच्या वतीने त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. दत्तात्रय खेमनार, Khabardar pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.